So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आपण आलेलो जिमला. जिम करून झाला, आता आपला वर्कआउट केला आणि आज जायचं आपल्याला गणपतींचे पाया पडायला. आज जेवढे गावामध्ये गणपती आहेत तेवढ्यांचं दर्शन घेऊ आपण, कारण की बघा रोज बाहेर जातो आणि येतो थोडासा लेट येतो. लेट आल्याच्या नंतर मग काय थकवा आल्याच्या नंतर मग डायरेक्ट आराम करतो, नाही तर मग पत्ती घेलत असतो. भाई हाय ते आहे, सॅमी कालन माहिती आहे ना, रॉक टॉक बोलतो. तर चला बाकी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपली बॅग घेतो आणि आता आपण निघणार आहे इथून. पहिले माझ्या मित्राला भेटू दे, कारण की याला जर बघला ना जिममध्ये ते इसनू भाजीचीच आठवण येते. काय बोलतो बाकी, बरंच ना? हा एकदम मजेत राहायचा.
बरं आहे.
आमचे सर बघा, सर नुसतं लाजतंय. हाय गाईज बोला सर. या आज बोलला आमचा सर, बोलला बघा सर. अजून एक सर आमचा उंबारलीचा आहे बघा. उंबार्ली गाव म्हणजे एक कावल्यांची ओळख, बरोबर नाही का? हा काय बोलतो?
ह्यो पण माझा पार्टनर विष्णू भाजीवाला होता.
का? अरे बाबा हो र, विष्णू भाजीच सोयाबीन भाई, फुल प्रोटीन आहे त्याच्या, फुल प्रोटीन आहे सर. चला हा मी काय बोलतो भाई, आमचा भाऊजा कान्य भाऊजाने मला ट्रेनिंग करायला घेतले फुल. दिवाळीपर्यंत बनवशील का?
त्याच्या आधीच बोलजे, फक्त तू लक्ष दे.
नक्कीच नक्कीच. गाय चार पाच दिवस झाले जिमला गेलो नाही का, त्याचं कारण सांगता, कंटिन्यू शूट चालू होतं, त्याच्यानंतर लगेच गणपती होतं, हे दुसऱ्या दिवशी उठलोच नाही ना, क उठन पाच वाजेपर्यंत पत्ता गेलोच होतो ना. हा तर आता आमचा भाई, आमचा बैल उद्या चालले रिहर्सलला. रिहर्सलला चालले ना? हा उद्या आमचा बैल चालले रिहर्सलला, आणि तो पण इथं तिथं नाही, डायरेक्ट घाटावरती चालले रिहर्सलला.
उद्या फेरा टाकायचा, फेरा टाकायचा मजा उद्या.
उद्या फेरा टाकायचा त्याला, उद्या फेरा टाकायचा. त्यांच्या बैलाचं नाव, एकाचं नाव सोन्या, एकाचं नाव मोन्या, दोन बैला त्यांचे, आणि जाम खतरनाक पालातान बघा. आता इथं वेळ बघा, त्यांनी कवरा उचलले बघा. याचा नादच नाही करायचा ना भाऊजा, याचा नाद करायचा नाही.
एकशे चाळीस एकशे चाळीस
तिकडे बघा, ते बघा या, हे बघ, धवल्या पवळ्या बैल मोऱ्या झुप गाय चेकड्याला, बैल झुप चेकड्याला. गाईस आता आम्ही बैल बघा कसा झुपले छेकड्याला. हे बघा,
सोड माझा.
चाल उचल उचल,
मस्त.
कमॉन मंग्या, यस यस ये मोरशील.
ये लाल झालं डोलर याचं गाजर सारखं. <laughs> पट्ट्या वा वा पट्ट्या वा. तर चला आपण आता भेटू आपले. हे बघा एक दोन काय
उद्या सुट्टी हो जिमला. उद्या लवकर उठशील, सांगशील ये जिमला.
उद्या काय रे?
रोज उद्या संडे आहे.
हा? <laughs> गणपती काहीच नाही समजला. तर चला काय उद्या संडे आहे
तर मग कसा रोज ना फोन करणार, रोज रोज फोन करायला लागतो.
ना गाईज.
उठ उठ, उद्या येऊ आपल्याला फोन करू.
मला रोज उठत आहे का झोपणच्या. उठरा उठरा उठ <laughs> वाघा उठ वाघा कुठं.
हॉट वागा.
चला आम्ही चाललो बाबा मस्तपैकी.
चला मी पण निघलो.
आ, ये ये चल.
ए गाडी चालली सोलर डब्याची.
गा- आ, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. <laughs> चला प्लेटा करा करा प्लेटा प्लेटा करा. बस झाला, लय मस्ती केली तुम्ही. चाललो आम्ही घरा. चला गाईज आता आम्ही चाललोय मुरबाडला चाललोय. मुरबाडला जायचं कारण म्हणजे आपले दादाची सासरवाडी आहे. सासरवाडीला गणपती आहे आणि ते गणपतीचं आपण दर्शन घ्यायला चाललोय. दर्शन घ्यायला जायच्या अगोदरच आपला फटाकड्याचं दुकान आहे. मागे तुम्ही फटाकड्याचं दुकान बघितलं असेलच अं, दिवाळीचा जबरदस्त अं, फटाकडे इथं स्वस्त आणि मस्त. आणि असं जर फटाकडे बघाल ना, एवढं स्वस्त फटाकडे तुम्हाला कुठंच म्हणजे कुठंच भेटणार नाही. आणि यो ब्लॉग आहे ना तुम्ही नक्की बघा. आपण दिवाळीचा स्पेशल यांचा ब्लॉग बनवणार आहे दादांचा. दादा तुमचे कोण रिलेटिव्ह आहेत?
भाऊजी आहेत माझे.
दादांचे भाऊजी आहेत. पण भाऊजींच्या दुकानावर आलतो मी फटाकडे घ्यायला. पण दा- भाऊजी काय आता कसं माणूस एखाद्या बिझनेस मध्ये बिझी असल्यावर त्यांना मोबाईल बघायला कसा टाइम नसतो ना. जेव्हा कस्टमर इथेचे नले आपला ब्लॉग बघून तेव्हा दादांना माहित पडला का म्हणजे हा युट्यूबर आहे, याच्या युट्यूबला गाणी आहेत. तर चला आता आपल्या घरी गणपती आहे. गणपती आहे बोलला तर हे बघा गणपतीसाठी एवढे फटाकडे घेतले दादा करून. पण दादाने काय आता बोलणार आम्ही. <laughs> दादाने फ्रीमध्ये आपल्याला फटाकडे दिले तेवढं का जा घेऊन. आणि चला तुम्हाला फटाकड्याचा माल दाखवतो. इथे फटाकड्याचा माल बघा, हे दुकानामध्ये जबरदस्त आहे. आणि म्हणजे असं बघा काही लोक जातात प्रमोशनला, प्रमोशन करून येतात, पण इथले जे ते फटाकडे तुम्ही घ्याल आणि जेव्हा फटाकडे वाजून बघाल ना तेव्हा तुम्ही स्वतःहून तुमच्या इथे जो कोणताही कार्यक्रम असेल ना घरामध्ये, कोणताही कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचे तुम्ही फटाकडे घ्यायला याच दुकानात येणार आणि एवढे सस्ते फटाकडे तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आता ही जे माल आहे ही माल काही ठिकाणी आहे बत्तीसशे रुपयाला ना, बत्तीसशे रुपयाला ना. आणि आपल्याकडे कितीला ही? बत्तीसशे आणि सोळाशे रुपये. किती फरक आहे?
पन्नास टक्के फरक पडतो.
पन्नास टक्के फरक पडतो, पन्नास टक्के फरक. आता ते बघा ही माल, आता आपल्याला प्राइस माहिती नाही आहे, ते सगळे दादालाच विचारू आपण गणपती. ही आता दादा ही माल कितीला आहे आपल्याकडे?
अ दादा, ही माल कितीला आहे? ही नऊशे रुपयाला. ही नऊशे रुपयाला माल आणि ही हजार रुपयाला माल, म्हणजे तुम्ही विचार करा किती फरक आहे. बाकी हे बघा, आता हे बाकी ठिकाणी चारशे पाचशे रुपयाला भेटतात, आपल्याकडे दोनशे ऐंशी रुपयाला ना, दोनशे ऐंशी रुपयाला. मग अजून काय पाहिजे? तर चला आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. बाकी तुम्हाला माल दाखवलेत नक्कीच देऊ. चला गाईज, जिम वरून जाऊन आलो, जिम वरून जाऊन आलो आणि आता आपण चाललेलो आहे मुरबाडला गणपतींना दादांच्या सासरवाडीला जायचंय आपल्याला पाय पडायला.
सासूरवाडीला. हम्म, आपण
आणि सासरवाडीला जाता जाता तुम्हाला एक आपण फटाकड्यांचं दुकान दाखवणार आहे आणि त्या फटाकड्याच्या दुकानामध्ये एवढी जबरदस्त क्वालिटी आहे ना फटाकड्यांची, काय त्याचा आवाज आणि काय त्यांचा सस्ता भाव, एक नंबर, एक नंबर. खोटा बोलणार नाही भाई. हे बघा, हे गणपती बाप्पाची छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, एवढे सस्ते एवढे सस्ते फटाकडे जर कुठे भेटले ना तर मी सांगेन ते हरेन.
ना आहे क्वालिटी पण आहे आणि स्वस्तात पण,
एवढे सस्ते फटाकडे आणि जी क्वालिटी आहे ना, क्वालिटी खतरनाक क्वालिटी, खतरनाक. तर हा,
सर्वांना परवडण्यासारखं आहेत, पण परवडण्यासारखं आणि क्वालिटी पण आहे. म्हणजे पैसे गेले ना असं वाटतं, म्हणजे असं वाचतात पण चांगलं.
आणि खरंच काही गरजू लोक असतात, काही त्यांची ऐपत नसते ना फटाकडे घ्यायची, तर काही नक्की तिथे जा.
हं.
मी काय तिथं प्रमोशन करायला नव्हतो गेलो. आणि आपण आहे ना, जो आपल्याशी चांगला माणूस असतो ना त्याच्यासाठी आपण कधी पण काय पण करायला रेडी आहे.
ना जे खरं आहे तेच सांगतोय बा.
कारण की त्या व्यक्तीने आम्हाला फटाकडे पण दिले, पैसे पण देत होतो, पण त्यांनी नाही घेतले. राहू दे, आपण दिवाळीला बघून घेऊ काय असेल ते. बोला ठीक आहे चालेल, दिवाळीला घ्या. दादाला सुद्धा एक माल दिली.
हो हो
आणि त्यांची माणुसकी आहे ना एकदम जबरदस्त माणुसकी, जबरदस्त. तर चला आता आपल्याला जायचं आहे मुलगावचा फेमस वडापाव खायला, ठेसा चटणी मिरची के साथ. तर चला चला, तर आता आपला आलेला आहे मस्त गरम वडापाव, वडापाव आलेला आहे.
थोडा पण आता या
हे दादाला वालक की वलक द्यायला गेलो ना, माझ्या तोंडाने वेगळाच काहीतरी निघला. ते बघा <laughs> त्यांचं काय लक्ष बघतात, बघू द्या. चला आता काय करणार, त्यांनी दिली स्माईल, माझा नाही इलाज आहे. काय दादा बरोबर का नाही?
हो, ते तर आहे.
पण मी काय बोलतो, वडापाव सोबत कोणी पार्ले बिस्किट खाते का? यो कुठला नियम आहे? हा, वडापाव सोबत पार्ले बिस्किट खाल्ले. हा
बाबू काय हा, हा.
दादा काय बोलतो मग?
अरे काय इथं तुम्ही आग लावून दिले फक्त. तो आता गाडी पण नाही बसतो माहिती आहे का? मग
गाडी बी बसत नाही.
कसला रडतोय तो.
चला आज एक गणपतीचं दर्शन झालं आपला.
येवा बारवीडा आता मुरबाड
आता कुठं मुरबाडला, मुरबाडला दोन घंटे लाव, आता सासरवाडीला आलोच नको दिसत्या.
सासऱ्याच्या जवळ बसायला पाहिजे ना रे. मग
हा
सासरवाडीला मेवण्याकडे आलं तर निघवत नाही
मेवना
सासऱ्याला सांगा मांडूया मामा डाव बरं. आता काय तीन पत्ती
बसा जागा
तिकडे डाव मांडलेलाच असतील.
तिकडे डाव असेल पण ह्यो आता काय बंद कसं काय व्हायचा खरं नाही वाटत
अलाराम बंद होईल ना, गाडी चालू झाली.
आला बसा पण नाही
बघ कसा दरारा, गाडी बी नव्हता बसत.
तुम्ही आग लावली ते काय
झाला शांत आता. गाईस, फायनली पोहोचलं तर मुरबाडला आणि आपल्या खंडोबाबाचा म्हणजे आपल्या गणपती देवाचं दर्शन झालं. हेलकट हेलकट जय मल्हार. बघा खंडोबा देवांची मूर्ती मस्त पैकी बनवली गणपतीच्या रूपाने. आणि आता इकडे आपण आलेल्या दादांच्या सासरवाडीला बसलोय. हे दादांची एक ब्लॅक परी, एक व्हाईट परी, बघा कशी ड्रेसिंग करून आल्या. आणि यो बघ, यो बघा चॉकलेट.
नाही हो,
तुम्हाला बघायचं आहे का आता कला अंगाला हात लावला तरी लढेल तो.
ये ना इकडे, चल तो बघ. नाही चल, नाही नाही, मारू त्याला आपण, त्याला आपण मारू त्याला.
बघा कसा काम, कसा अलाराम हा.
मग
हा दादाला मरत. हिला मार, दीदीला मार, दीदीला मार, दीदीला मार, मार दीदीला, दीदीला मार, मार दीदीला मार लवकर. चला मी काय बोलतो, हे आमची पोरगी आहे, हे आमचं पोरगा आहे.
हा. हा. पण मला नाही पसंत, येतच सांगतो मी.
हा पसंत नाहीये काय? मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
घरी जा, नाही पासून घरी जा.
हा नाही पसंत तर घरी जा.
चहा पिऊ दे नंतर बोलू.
<laughs> म्हणजे पहिले चहा टेस्ट करून घेता का?
हा, चहा चहा पिऊ.
पोरीला चहा ठेवता येतो का नाही येत ते?
हो, त्या पण आहे.
हा घ्या मग चहा घ्या. तुमचं नाव काय आहे?
मसाला टाक.
हा, त्यांना विचारा.
त्यांना कसं विचारू?
अठरा वर्ष झाले, माहिती आहे.
पण का लव्ह मॅरेज आहे का?
हा, मग पहिला मुरबाडला येतो ना शेती शेती लावायला.
अरे बापरे, लव्ह मॅरेज आहे दादांचा. आणि हा मला वाटला मशाव बिशाव पाठवले गे नाही ना?
नाही.
<laughs> तर राहू दे दादा, ठेवा ठेवा इथे कुठेतरी. चला तर आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. पण ते गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेतलं नाही दादानी. पण पहिला इकडे चहा बी पिऊन मोकला केली खाई मुकाच. तुम्हाला आता सांगता दादा आले बायकोला स्वराला सासरवाडीला, पण दादाकडे पैसे कॅश नव्हते. वहिनी म्हणतो पाच हजार रुपये. मी बोललो पाच हजार कॅश माझ्याकडे. दादा म्हणतो तू का देत, देऊ नको. इकडे बघा यांचं भांडणात आलं कॅश वाले.
फुकटचं नुकसान आहे ना, पाच पाचशे मध्ये भागवतो ना. घे नाही घे. थांब, एवढा एवढा जुगारा खेळते का कोण मग? मग
तू तू दोन तू हजारचे तू हजारचे पाचशे काहीच होणार नाही.
अरे पहिले तुला दोनशे दिले, सातशे झाले. आला काय झालं, नाव खराब करते नाही आता.
अजून पप्पा तिला जास्त दिले.
हा हा कोणला? हा शंभर रुपये.
काय जास्त
ती लाडाची आहे.
या ना.
हा पैसे वाटायचं काम चालू आहे.
घेऊन दे.
अरे एडिया तो कॅमेरा चालू आहे का?
ए, जे जे वहिनी, जे वहिनी जे लवकर.
ए तुझा वापस घे, बस झाला. मी माझा मी सॉल्व्ह केला सर्व ते.
नाही, पाच हजार रुपये कॅश मग राहिलं तर मी देईन दे.
ए,
भांडणं झालं पैसे नवरा बायकोची भांडणं बघा ही.
दिले वापस दिले तुला.
तू चल बरोबर आमचे, चल मी लोक खोलतोय बघ. बस गाडीन तू, हा बस गाडीन तू. हा
दोघींना इक्वल
हे कुठून आणले आणि या डोलबिल?
शंभर रुपये भांडला
हा वाचतांग का बघू. ऐ, नाही बोलत ती, नाही बोलत.
कन्याकुमारीच्या.
कन्याकुमारी.
हम्म. चला, जा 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 जा.
मी काय म्हणता,
हो.
हा.
काहीच वाहणार नाही हे, काहीच वाहणार नाही, काहीच वाहणार नाही जन.
पत्ती चांगली नसते, खेळायचं नाही
हा.
हा तू पाच रुपये डाव गेला जातो ना, पत्ती चांगली नसतं रात घालवतो पाच रुपयाच्या डावान.
समज.
हजार रुपये द्या ना बस, ते नका ठेवू मग.
त्याला पाहिजे ना खर्च.
पण त्या हो त्यांच्या बास कॅश.
नाही माझ्याकडे ये जे वाहिनी, ये जे ये ज्या वाहिनी तुम्ही या जा या जा.
ए कसं नको
तुम्हाला काय ना पाच हजार रुपये गुगल पे होल मला, ये घ्या तुम्ही.
ना होणार आई, पैसे ना अकाउंटला.
हा ना आवरा आमदारासारखे कपडे घालून आले, तुझ्याकडे पैसे नाही.
काय चल.
हा आता होती का पैसे?
एटीएम पण नाही आणला.
इथं पाचशे रुपये देऊन काही नाही. हे बघ आता रथ आले डायरेक्ट पैसे न्यायला. हे बघा रथ आले आता बसले गौर बसले बघा रथमध्ये, गौर चालवले गौर, कारण की उद्या आगमन आहे गौरीचं. आहे बघा गौर बघा चालवले रथामध्ये.
जा चला, चल समजा चल.
जे अरे कशाला नाराज करतो, घे ना ते दहा रुपये दहा रुपये देतो.
बास कॅश आहे नंतर खाऊ कॅश आहे.
जे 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 वाहिनी, जे वाहिनी, जे देस देस वाहिनी देस, जे जे देस ना.
पत्ती खेळू नका, चांगलं नसतं.
मी काय सांगता आता बायकोला देवली तर मेवना बिचारा बघतो कधीपासून जावई आमचा भाऊजी कधी देतो.
हा बाबा, मेवण्याचा पैसा आहे, चांगला कमवतो तो,
हा
द्या चला,
लांबरचा आहे ना, वेगळा
हा
द्या चला, द्या
पैसा, कंपनीचा वेगळा पैसा.
पण आता लगीन करायचा बोलतो पोऱ्याचा, आमच्या लगीन करायचा बघा, लगीन करायचा.
चला.
लगीन करायचं बघा का असं
पोरगी असेल तर सांगा, द्या ना.
इकडे बघा पैशावाल्या भांडणा बघा बाबा.
का बोलतो पोरं.
असा
अरे चार हजार दिले ना, अजून किती पाहिजे सांग बघू.
चार
कुठे चार हजार दिल्या, तीनच हजार दिले ने दोन हजार माझ्या हाताने दे बघ, हे बघ हे बघ दोन हजार माझ्या हाताने, तीनच हजार दिले.
हा ना मग ते आपल्याला ठेव खर्चाला, वापस तू बोलशील कॅश नाही माझ्याजवळ असं का?
म्हणजे तीनच हजार दिलेत त्यांना. त्यांना मग ते दोन हजार कुठे आहेत?
हा पाच हजार रुपये दिले तर मी.
त्याला पाहिजे ना खर्चाला.
त्यांना ते तुम्ही नंतर दे द्या, हजार रुपये द्या नाही तर पाचशे द्या चला.
तू गाडी चालू नाही करतो बरं भांडणच बघ. तू पण घुस ना गाडी देता का ना.
मी गुगल पे करीन जा.
गुगल पे कशाला करा?
जला संपला गुगल पे, आता काही होऊ शकत नाही.
अरे कुणी ब्लॉग बघला म्हणजे अशी भांडणं मुरबाडला जाऊन पैशाने भांडणं करतात लोक.
चला गाईस आता आपण आलेले वडप गावात आणि वडप गावात आले, गणपतीचं दर्शन पण घेतला, कॉफी पण पिली ना. आता आपण ब्लॉग चालू केले. चला गणपती बाप्पा मोरया. भाऊ कसंस? मस्त. गेला नाही का आज कुठं? कुठंच नाही काय? चला सोनल ताई, कधी आपला क्लास चालू होणार आहे?
आपला ना आता चालू होईल या सप्टेंबरला चालू होईल.
सप्टेंबरला चालू होईल. येऊ येऊ. ओपनिंग करायची की नाही करायची?
परत ओपनिंग देऊ आता.
<laughs> नुसत्या ओपनिंग ठेव.
चल चला, आता जायचं का आपण कुठे?
उद्या
मी निघायची रजा का डायरेक्ट घरी?
लोकेशन लावलं तुझं, उद्या
आपलं उमेश इकडं अमोलकडे उद्या जाऊचं, डायरेक्ट घरात जाऊ आता.
नाही कॅन्सल, उद्या जायचंय ना आपल्याला. चला चला,
ए उमेश कोहली, उमेश कोहलीचा.
उद्या येणार होतो.
उद्या उद्या.
गाई चला, आपण आलोय आपल्या अमोल आणि कोमलकडे आलोय गणपती बाप्पाचा दर्शन घ्यायला, कारण की अमोल कोमलची जोडी म्हणजे खतरनाक. नामी सिर्फ काफी आहे अमोल कोमल. तर गाईज अमोल आणि कोमलचा पोऱ्या बघा तुम्ही. <laughs> अरे बाबू कधी झाला? तुम्ही आम्हाला बोलला पण नाही. काय काय रे अमोल, कधी झाला बाबू?
आम्हाला नाही झालं.
अरे गप, खोटं नको बोलू. बघा गाईज, अमोल सारखाच गोपीत आहे अमोल. ए बाबू, नाचा नाचा नाचा. ए बोल मम्मी, मम्मी कुठे? मम्मी, मम्मी कोण आहे? मम्मी कोण आहे? मम्मी, मम्मी बोल. पापा, पापा.
आमचा नाही रे बाबा तो.
नाही गाईज, मस्ती करतो मी. तुम्हाला माहित आहे अमोल कोमल सोबत प्रत्येक ब्लॉग मध्ये मस्ती असते आपले. आणि हा जो बेबी आहे ना, हा साईडच्या घरातला बेबी आहे. बघा लय क्यूट आहे. याचे डोले लय पटाचे मला पहिले. आ, ऐसा नहीं करने का, मारने का नहीं रे बेटा, प्यार से बोलने का. ऐसा व्हिडिओ मत ले मेरा. तर चला आता तुम्हाला आपण अमोल आणि कोमलचा गणपती बाप्पा दाखवतो. चला अमोल, काय आणले गणपती बाप्पाला?
हा, अगरबत्ती, अरे अगरबत्ती लावतो.
काय तांदूळ आहेत? मला वाटलं लस्सी आहे का. <laughs> तर चला अमोल, हा गणपती बाप्पा. अरे बाजूला गौरी अशी असते गौरी
दुसरा घ्यायचा तो गौरी. आमच्यामध्ये महालक्ष्मी बोलतात.
असं आहे का? मग तेच बोला, आमच्याकडे मूर्ती असते ना गौरीची,
हा, आम्ही घरात बनवतो ही.
घरात बनवले. ही मला तर असं वाटतं ना ते तुम्ही मेकअपला आणता ते तसं आहे ना?
नाही, मेकअपला नाही.
नाही ना? एक काम करा, नवरात्रीचा काहीतरी मस्त तयार कर ना रेडी कोमल, एकदम भारी अशी देवी वगैरे रेडी करा ना काहीतरी चांगले लुक मध्ये.
नवरात्र.
ते झालंय, चल.
टाइम नसतोय. हा मेकअपचा देवी देवी काहीतरी असं करा ना मस्त देवीवरती. चला बाकी आता इथे मस्त खाऊ आणले, खायचं का? हे पण डाएटचं सामान भारी आणले तुम्ही. या प्रोटीन, फुल प्रोटीन बाई.
हा ना, खातो का?
हा
दाखवायचा गणपतीला आणि खायचा आपण.
<laughs> त्याच आहे ना, थोडा गणपती बाप्पा खायला येणार आहे फक्त. काय पाणी सोराचा उपास सोरला म्हणजे झाला. बाकी मस्तपैकी डेकोरेशन केलंय तुम्ही, असू द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अजून दुसरा सलून लवकरच कमिंग सून टाका.
नक्की नक्की नक्की.
हा लवकरच लवकरच, थोड्याच दिवसात आपण बी टाकतोय कुठेतरी. हे.